सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी गोपाल ओझरकर. आज आपल्यापुढे भाषण ही एक कला आहे या विषयावर मी आपणास थोडक्यात माहिती देणार आहे. भाषण ही एक उत्कृष्ट अशी कला आहे. भाषण करणे हा एक अनुवंशिक असा गुण असतो. जर तो अनुवंशिकतेने आपल्याला जर हा गुण मिळालेला असेल तर आपण उत्तम वक्ते असे आपण बनू शकतो आणि समाजाला आपण चांगले योग्य असे मार्गदर्शन करू शकतो. समजा भाषण करणे हा गुण जरी आपला अनुवंशिक नसला तरी देखील आपण हा गुण आत्मसात केल्याने आपण सुद्धा चांगले वक्ते बनू शकतो. चांगला वक्ता बनण्यासाठी आपल्याला संभाषण कला, भाषण कला ही आत्मसात करावी लागते. ही कला आत्मसात करण्यासाठी जर आपण योग्य अशा गुरूंची निवड केली आणि त्यांच्याकडून जर आपण संभाषण कला, भाषणाची कला शिकण्याचा जर आपण प्रयत्न केला तर आपण एक उत्कृष्ट असे वक्ते बनू शकतो आणि समाजावर आपण आपल्या वक्तव्याने चांगला प्रभाव हा पाडू शकतो. एक म्हण आहे, गुरुविना ज्ञान नाही, हे प्रत्येकालाच माहीत आहे. परंतु जर आपण आपल्या जीवनामध्ये जर गुरु यांच्याकडून कुठलीही विद्या शिकली तर आपण त्या विद्येच्या जोरावर एक उत्तम असा वक्ता बनू शकतो, एक उत्कृष्ट असा कलाकार बनू शकतो. तरी आपण आपल्या जीवनामध्ये संभाषण कला शिकण्यासाठी किंवा भाषण शिकण्यासाठी किंवा विविध विविध क्षेत्रातील माहिती घेण्यासाठी आपल्याला गुरु यांच्याकडून ज्ञान हे घ्यावेच लागते. तर मी आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये संभाषण ही एक कला आहे याबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की गुरुविना ज्ञान नाही, हे कृपया प्रत्येकाने जर समजून घेतलं तर आपण कुठल्याही क्षेत्रात असलो तरी देखील आपण त्याच्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे कार्य करू शकतो. म्हणून आपण गुरु यांच्याकडून सर्व ज्ञान आत्मसात करावं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणास छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपणास ही माझी माहिती आवडली असल्यास आपण कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपणापर्यंत लवकर पोहोचतील. तसेच पुढील व्हिडिओ हा माझा लवकरच येत आहे. सर्वांना धन्यवाद.